असं समजू नये कोणी की सर्वसामान्य आमदार झाला म्हणून तो काही करू शकत नाही. त्या आमदाराच्या पाठीमागे डॉक्टर सुजय विखे पाटील उभा आहे. आणि म्हणून मी म्हणतो, मी निवडणुकीनंतर शांत पडलो, मला शांतच राहू दे. साहेब येत आहेत, साहेब जात आहेत, साहेबांनी भाऊ राहिले. जर मी या सगळ्या युद्धामध्ये उतरलो तर मला फक्त 5 दिवस लागले होते. 5 दिवस, 5 सभा आणि कार्यक्रम तमाम. आपल्याला द्वेष राजकारण करायचं नाही. आजही मालुंजे गाव असेल, मालुंजे गावामध्ये टेल टँक भरल्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे की डिग्रसमध्ये पाणी कसं न्यायचं, त्यावर आपण काम सुरू करणार आहे. आणि डिग्रसमध्ये पण पाणी सुजय विखेच आणणार. हे दुसरं कोणाचं कामच नाही, कारण की हे पाणी आणण्यासाठी जिद्द लागते, सत्ता लागते, आज तरी पार पडायची. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आज तुमच्या सर्वांमुळे आपला सन्मान महाराष्ट्रामध्ये किती मोठा झाला. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, एक महायुतीचं सरकार आपण आज महाराष्ट्रामध्ये बनवलं. हे सरकार तुमच्यासाठी आहे. आणि या सरकारमध्ये काम करत असताना माझी सगळ्यांना विनंती आहे, सरपंचांना विनंती आहे की आपलं आता पुढचं काम झालं पाहिजे की जेवढ्या लोकांना घरकुल मिळालेलं आहे त्या लोकांना घरकुलासाठी लागणारी वाळू ही आपली ग्रामपंचायतनी पोच केली पाहिजे. हा मी तुम्हाला आदेश देतो. गरिबांचा प्रश्न सोडतो, घरकुलासाठी वाळू उपलब्ध झाली पाहिजे. वाळू फक्त संगमनेरच्या ठराविक ठेकेदारांनी चोरीला नेली. संगमनेरच्या बंगल्यांसाठी वाळू आहे, संगमनेरच्या कुठला कायदा? आजपर्यंत या संगमनेर तालुक्यामध्ये होणारी दहशत, चालणारे खडी क्रशर, चालणारे वाळू तस्कर, मी तुम्हाला प्रश्न विचारतो की गेल्या 40 वर्षामध्ये हे निर्माण झालेल्या वाळू तस्करांनी कोणत्या गरीबाला मोफत वाळू दिली, कोणत्या घरकुलासाठी मोफत वाळू आली? हा बदल आपल्याला करून दाखवायचा आहे की जे 40 वर्ष वाळू गरिबांना पाहायला मिळाली नाही, ते या 5 वर्षामध्ये आमदार अमोल खताळ असताना आपले लोक, आपले कार्यकर्ते नदी पात्रातून ग्रामपंचायतच्या माध्यमातून शासनाने घरकुलसाठी मोफत वाळू देण्याचं धोरण राबवण्याचं काम या संगमनेर तालुक्याचा प्रत्येक युवक करणार आणि गरिबांना मोफत वाळू देऊन आपल्याला 1 वर्षामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल पूर्ण करायचे. संगमनेर तालुक्यामध्ये आजही